बावनवे विज्ञान प्रदर्शन सन दोन हजार चोवीस पंचवीस आणि या विषयाअंतर्गत अध्यापक निर्मिती शैक्षणिक साहित्य प्राथमिक मुख्य विषय आहे तो शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान आणि या साहित्याचं माझं नाव आहे कृती करू आणि गणित शिकू. आता ही जे साहित्य आहे ते विद्यार्थ्याची निरीक्षण शक्ती, प्रेरणाशक्ती, जिज्ञासा आणि स्वयं अध्ययनाला पूरक असं माझं हे साहित्य आहे. आणि या साहित्याची वैशिष्ट्ये अशी आहेत की सृजनशील विद्यार्थी घडवणे, त्याची जिज्ञासा वाढवणे किंवा अध्ययन गतीची वाढवणे, स्वयं अध्ययन, गट अध्ययन आणि सहाध्याय अध्ययन अशा प्रकारचं साहित्य साहित्याचा वापर या ठिकाणी मी केलेला आहे. या ठिकाणी हातच्याची बेरीज हा घटक शिकवायचा असेल शिकवायचा असेल तर आपल्याला बऱ्याच वेळा हातचा द्यायचा मुलांचा राहून जातो. मग अशा वेळी जर ही एक बेरजेचं गणित आहे अठ्ठावीस अधिक सव्वीस, तर याच्यामध्ये मुलांनी जर बेरीज केली तर आठ आणि सहा चौदा, चौदाचा चौदा चौदा या ठिकाणी संख्या लिहिलेली आहे ते चौदा, परंतु हातचा हातचा कुठे द्यायचा तर या ठिकाणी अशा प्रकारे जर कृती करून हातचा पुढच्या दशक स्थानाला आपण घेऊन गेलो तर या ठिकाणी दोन आणि दोन चार आणि एक हातचा एक पाच अशा प्रकारची बेरीज ही संकल्पना, मूर्त संकल्पना, सोपी संकल्पना मुलांना हातचा कसा द्यायचा ही या ठिकाणी आपण घेऊ शकतो. यानंतर बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना जे आपण कालमापन घड्याळ म्हणतो किंवा लघुकोन असेल, नव्वद पेक्षा लहान कोन, काटकोन असेल, विशाल कोन असेल किंवा कोनांचे जे प्रकार असतील किंवा सरळ कोन, प्रविशाल कोन अशा प्रकारच्या संकल्पना या ठिकाणी आपण दाखवू शकतो. किंवा कालमापनमध्ये किती वाजता किती अंशाचा कोन होतो हे सुद्धा या ठिकाणी अंशात्मक मांडणी केलेली आहे, त्याप्रमाणे आपण या ठिकाणी दाखवू शकतो. माझा महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे या ठिकाणी किलो हेक्टो डेका आणि देसी सेंटीमिली ह्या ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना मुलांच्या दृढ होणं आवश्यक आहे असतं. बरं, स्कॉलरशिपला बऱ्याच वेळा अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी असतात. आता एक किलो म्हणजे किती ग्रॅम, एक किलो म्हणजे किती ग्रॅम ही जी संकल्पना आपण मुलांना समजावतो त्यावेळी या ठिकाणी एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, एक किलो म्हणजे एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, तर अर्धा किलो म्हणजे किती, अर्धा किलो म्हणजे किती, आता एक किलो म्हणजे एक हजार, मग अर्धा म्हणजे एक हजारचे निम्मे किती होणार, या ठिकाणी मुलं आपोआप सांगणार पाचशे ग्रॅम. या ठिकाणी अर्ध्या किलोचे पुन्हा अर्धा आपण केला म्हणजे त्याचा पाव केला, म्हणजे पाव किलो म्हणजे किती होणार, तर पाचशेचे अर्धा म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम. मग या ठिकाणी अर्धा आणि पाव एकत्र केला तर किती होणार, तर तो पाऊण पाऊण ग्रॅम म्हणजे पाऊण म्हणजे किती होणार, एक किलोचे सात, यांची दोघांची बेरीज म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम ही संकल्पना सांगू शकतो. जेव्हा आपण म्हणतो की शंभर रुपये किलो साखर आहे आणि ती आपल्याला साडेतीन किलो साख साडेतीन किलो साखर आपल्याला आणायची असेल तर किती रुपये होणार, असं शाब्दिक उदाहरण आपण तयार करतो. त्यावेळी शं तीन किलो असेल, तीन किलोचे शंभर प्रमाणे किती रुपये होणार, तीनशे रुपये होणार. आणि पुढच्या अर्ध्या किलोचे जर शंभर रुपयाचे जर अर्धा किती होणार, हे मुलांना संकल्पना म्हणजे पैशाचं रूपांतर समजलं पाहिजे आणि किलोचं पण रूपांतर मुलांना समजलं पाहिजे. म्हणून शंभर किलोचे अर्धा म्हणजे किती होणार, पाचशे. म्हणजे शंभर गुणिले तीन किती होणार, तीनशे रुपये. आणि ह्याचे अर्धा अर्धा म्हणजे किती आले, शंभरचे पाचशे, म्हणजे साडेतीन किलोचे तीनशे पन्नास रुपये होतात. ही संकल्पना मुलांना या ठिकाणी आपण दाखवू शकतो. तसंच डेकामीटर असेल, डेसीमीटर असेल, सेंटीग्रॅम असेल, म्हणजे एक किलो म्हणजे किती मिली, तर या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा, एक वर सहा शून्य येणार. किंवा एक डेसीग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम, तर एक दोन एकक दशक शतक हजार दशक हजार म्हणजे दहा हजार डेसीग्रॅम. ही संकल्पना आपण मुलांना या ठिकाणी सांगू शकतो. यानंतर एक अंकी पूर्णांक संख्येची बेरीज बऱ्याच वेळा मुलांना करताना गोंधळ होतो. म्हणजे मूर्त कल संकल्पना त्यांना समजली तर मुलं आपोआप काय करतात, या ठिकाणी गणित गणित करू शकतात. आता या ठिकाणी एक गणित आपण घेऊया. अधिक अधिक दोन अधिक चार यांची संकल्पना मुलांना, अधिक दोन म्हणजे आपण दोन या ठिकाणी दोन संख्या घेऊया, अधिक दोन आणि अधिक चार, एक दोन तीन चार ही संकल्पना घेतली. या ठिकाणी आपण अधिकचं चिन्ह दिलं या ठिकाणी. आता अधिक दोन अधिक दोन झाले अधिक चार, एक दोन तीन चार, म्हणजे एकूण बेरीज किती आली, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे याचं उत्तर घेण्या किती येणार आहे सहा. अशाच प्रकारचं गणित दुसरं आपण घेतलं, अधिक चार वजा अधिक तीन, याचं उत्तर कसं येणार, तर या ठिकाणी या ठिकाणी पुन्हा आपण संख्या घेऊ शकतो की चिन्ह बदलायचं, या ठिकाणी वजा घ्यायचं, अधिक चार आणि या ठिकाणी संख्या किती म्हटलेली आहे अधिक तीन, परंतु या ठिकाणी वजा चिन्ह असल्यामुळे धन ऋण काय होणार आहे, या ठिकाणी ऋण होणार आहे. म्हणजे या ठिकाणी लाल रंगाने मी त्या ठिकाणी दाखवलेलं आहे एक दोन तीन ऋण संख्या आल्या. मग या ठिकाणी ह्यांची आपल्याला वजाबाकी करायची असेल तर धन ऋण धन ऋण या ठिकाणी गेला, धन ऋण या ठिकाणी गेला, धन ऋण या ठिकाणी गेला आणि शिल्लक राहिला एक, म्हणजे याचं उत्तर येणार आहे एक. अशा प्रकारे सोप्या प्रकारची संकल्पना आपण छोट्या छोट्या गोष्टीतून कृतीतून मुलांना या ठिकाणी आपण दाखवू शकतो. अशाच प्रकारचं अनेक साहित्य या ठिकाणी हे संख्या असतील, संख्यांचं संख्यांचं वाचन या ठिकाणी आपण घेऊ शकतो. किंवा आठची स्थानिक किंमत किती, नऊची स्थानिक किंमत किती, आठची स्थानिक किंमत किती, चारची स्थानिक किंमत किती, अशा प्रकारच्या संकल्पना आपण घेऊ शकतो. आणि कुठची संख्या आपण या ठिकाणी अशा प्रकारे मुलांनी पकडायचं, तीन अंकी चार तीन अंकी चार अंकी संख्या या ठिकाणी सांगायचे. बारा हजार सातशे एकोणतीस प्रत्येकाची स्थानिक किंमत अशा प्रकारे आपण या ठिकाणी दिलेली आहे. संख्यांचं वाचन पण या ठिकाणी होऊ शकतं. या ठिकाणी पट्ट्यांच्या सहाय्याने लसावी मसावी काढणे ही एक संकल्पना आहे की आपण या ठिकाणी संख्या घेतल्या, चार एक संख्या घेतली आणि इथे सहा संख्या घेतली, तर या ठिकाणी लसावी काढायचं असेल आपल्याला तर या ठिकाणी आपल्या चकत्या आहेत, चकत्यांचा वापर या पट्ट्यामध्ये करायचा आहे. एकूण एक दोन तीन चार, चार चकत्या घेतलेल्या आहेत. या ठिकाणी सहा चकत्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा. या ठिकाणी सहा आणि चार पण या समान झालेल्या नाहीत, म्हणून पुन्हा आपण काय केल्या, चार चकत्या पुन्हा आपण वाढवायच्या आहेत त्या पट्टीमध्ये, चारच्या पट्टीमध्ये. एक दोन तीन चार. या ठिकाणी तसंच झालेलं आहे. पुन्हा ही पट्टी वाढलेली दिसते म्हणून आपण सहाच्या पट्टीमध्ये ही पट्टी वाढवायची आहे. एक दोन तीन चार पाच सहा. या ठिकाणी पुन्हा असमान झालेलं आहे म्हणून चारच्या पट्टीत पुन्हा आपण वाढवायचं एक दोन तीन चार. आता दोन्ही पट्ट्या समसमान झालेल्या आहेत म्हणजे या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा या संख्येवर या ठिकाणी दोघांचा बारा या संख्येवर या दोन्ही समान झाले असल्यामुळे दोघांचा लसावी किती आहे, बारा. दोघां चार आणि सहाच्या या संख्येचा लसावी बारा आहे. मसावी करताना काय करायचं, एक दोन तीन चार चार पट्ट्या घ्यायच्या, एक दोन तीन चार पाच सहा पट्ट्या घ्यायच्या. आता ह्या चार पट्ट्या कमी आहेत म्हणून या इथल्या चार पट्ट्या आपण काढून टाकल्या, राहिल्या दोन, इकडे चार राहिल्या, इकडे दोन पट्ट्या म्हणून इकडच्या दोन पट्ट्या आपण कमी केल्यानंतर दोन इकडे दोन आणि दोन पट्ट्या राहिल्या म्हणजे चार आणि सहाचा मसावी दोन. ही संकल्पना मुलांना आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी देऊ शकतो. अशा प्रकारचं हे कृतीयुक्त असं विद्यार्थ्यांना उपयुक्त असं हे शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. विद्यार्थी आपल्याला अध्ययन निष्पत्ती माहिती असतील की अध्ययन निष्पत्तीवर आधारित हे साहित्य आहे. अध्ययन निष्पत्ती मुलांना प्राप्त असतील तरच आपण विद्यार्थ्यांना प्रगत म्हणू शकतो किंवा त्या तो पुढच्या वर्गामध्ये जाऊ शकतो. त्या दृष्टीने हे मी साहित्य विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणारं, स्वयं स्वयंअध्ययन करणारं असं मी साहित्य आम्ही तयार केलेलं आहे. धन्यवाद.